नमस्कार, मी Advocate Pramod Dhokale आपलं माझ्या Advocate Pramod Dhokale Simplifying Court Decision या यूट्यूब चॅनेलवर स्वागत करत आहे. आज मी तुमच्यापुढे सर्वोच्च न्यायालयामध्ये महाराष्ट्र भाडे नियंत्रण कायद्यानुसार झालेला एक खटला जो सर्वोच्च न्यायालयापर्यंत गेला त्याची माहिती देण्यासाठी आलो आहे. या खटल्यामध्ये घरमालकाला भाडेकरूकडून किती नुकसान भरपाई मिळू शकते, ज्याला मेसने प्रॉफिट म्हणतात, ते मिळू शकतं, याची निश्चिती झालेली आहे. मेसने प्रॉफिट म्हणजे काय, घरमालक भाडेकरूकडून ते कधी घेऊ शकतो आणि भाडेकरूला ते कधी पासून द्यावं लागतं, या अशा अनेक बाबी ह्या खटल्यामध्ये निश्चित झालेल्या आहेत. तत्पूर्वी ते तर आपण पाहूच, परंतु तत्पूर्वी ज्यांनी कोणी अजूनही हा माझा चॅनेल सबस्क्राईब केला नाही त्यांना विनंती आहे की त्यांनी हा माझा चॅनेल सबस्क्राईब करावा आणि बेल आयकॉनही दाबावं. सर्वोच्च न्यायालयाच्या न्यायमूर्ती जस्टिस अभय ओक आणि जस्टिस उज्ज्वल भुयान या दोघांच्या खंडपीठाने हा खटला निकाली काढला आणि हा निकाली काढताना अतिशय महत्त्वाचा जो निर्णय दिलाय, निष्कर्ष सांगितलाय, तो मला वाटतं आपल्यापैकी अनेक जण कदाचित घरमालक असतील किंवा भाडेकरू असतील तर त्यांना तो निश्चित उपयोगी येईल असं मला वाटतं. चला बघूया काय झालेलं आहे नेमकं या सर्वोच्च न्यायालयाच्या खटल्यामध्ये. सर्वोच्च न्यायालयामध्ये हे एक सिव्हिल अपील केलं गेलं होतं आणि हे अपील केलं होतं अमृतपाल जगमोहन सेठी ह्या इसमाने. हा भाडेकरू माणूस आहे आणि त्याचा जो घरमालक होता तो हरिभाऊ पुंडलिक इंगोले होता. तर हरिभाऊ पुंडलिक इंगोले घरमालक आणि अमृतपाल सेठी हा भाडेकरू, ह्या दोघांमध्ये ट्रायल कोर्टमध्ये महाराष्ट्र भाडे नियंत्रण कायद्यानुसार काही खटला झाला, ज्याच्यामध्ये इंगोले यांनी अमृतपाल सेठी यांना घराच्या बाहेर काढण्यासाठी म्हणजे इव्हिक्शन करण्यासाठी ट्रायल कोर्टामध्ये एक अर्ज केला होता. तो खटला चालला आणि त्याच्या विरुद्ध सर्वोच्च न्यायालयामध्ये गेले. ट्रायल कोर्टामध्ये जेव्हा हा खटला गेला तेव्हा तो ट्रायल कोर्टाचा जो निर्णय आहे तो हरिभाऊ पुंडलिक इंगोले यांच्या बाजूने लागला आणि अमृतपाल जगमोहन सेठी यांच्या विरुद्ध लागला आणि सेठी यांना ते घर खाली करावं लागलं. इव्हिक्शन ऑर्डर इंगोलेंना मिळाली, सेठींना घर खाली करावं लागलं. अशा वेळेला सेठींनी इंगोलेंना किती भाडं द्यावं, नुकसान भरपाई किती द्यावं, हा तो प्रश्न होता. आणि ट्रायल कोर्टाने आणि मुंबई उच्च न्यायालयाने सेठींनी इंगोलेंना ज्या दिवशी इंगोलेंनी सेठींच्या विरुद्ध इव्हिक्शनची जी केस ट्रायल कोर्टामध्ये अर्ज दाखल केला त्या दिवसापासून ते घर सोडेपर्यंतचा जे जे काही भाडं होईल ते सगळं द्यायची गरज आहे असा आदेश दिला. आणि सेठींना मात्र हे मंजूर नव्हतं. सेठींनी सांगितलं की मी घरमालकाला जे मेनसे प्रॉफिट असतं, ज्याला नुकसान भरपाईचा जो भाडं द्यावं लागतं ते देण्यासाठी डिक्रीच्या आदेशापासूनच बांधील आहे, परंतु हे त्यांचं म्हणणं ट्रायल कोर्टाने मान्य केलं नाही. म्हणूनच सेठी हे सर्वोच्च न्यायालयामध्ये गेले आणि त्यांनी हे जी नुकसान भरपाई आहे, मेसने प्रॉफिट आहे, ते आपण डिक्रीच्या डेटपासून म्हणजे ज्या दिवशी ट्रायल कोर्टाने आपल्याला ते घर सोडण्याचा आदेश दिला, डिक्री दिली, तिथपासून कॅल्क्युलेट करावा अशी विनंती सर्वोच्च न्यायालयाने केली. आपल्याला माहिती आहे की महाराष्ट्र भाडे नियंत्रण कायदा एकोणीसशे नव्याण्णवच्या अंतर्गत घरमालक भाडेकरूला विविध कारणांच्यासाठी घराबाहेर काढण्याची मागणी न्यायालयात जाऊन करू शकतो. ज्यामध्ये भाडेकरूने जर भाडं थकवलं असेल तर ती थकबाकी दिली नाही म्हणून भाडेकरूला घराबाहेर काढा, भाडेकरूने त्याला दिलेला जो गाळा आहे त्यामुळे त्यामध्ये त्यांनी अनधिकृत दुसरा भाडेकरू ठेवला, सबलेटिंग केलं म्हणून त्याला बाहेर काढा अशी मागणी करू शकतो. त्याचप्रमाणे घरमालकाला कौटुंबिक व्यवसायाची खरी गरज असेल आणि अनधिकृत बांधकाम त्या ह्याच्यामध्ये घर भाडेकरूने केलं असेल, अशा विविध कारणांच्यासाठी घरमालक भाडेकरूला घराबाहेर काढू शकतो आणि त्याच्यासाठी महाराष्ट्र रेंट कंट्रोल ऍक्ट एकोणीसशे नव्याण्णव नुसार तो हे सगळं करू शकतो, हे आपल्याला माहिती आहे. आता ह्या केसमध्ये सेठी विरुद्ध इंगोले ह्या केसमध्ये नेमकं हेच झालंय की इंगोले घरमालक आहेत, त्यांनी सेठीला घराबाहेर काढण्याचा आदेश द्या असं ट्रायल कोर्टाला सांगितलं. ट्रायल कोर्टाने तो आदेश दिला, त्याच्यावर सेठींना सेठींनी घरमालक इंगोले यांना मेन्से प्रॉफिट द्यावा, म्हणजेच घर भाडं जेवढा काळ डिक्रीच्या नंतर जेवढा काळ सेठींच्या ताब्यामध्ये ते घर आहे तिथपासून ते घर सोडेपर्यंतचे जे जे काही दिवस आहेत ते द्यावेत अशी असा आदेश दिला होता. परंतु एक लक्षात घ्या की मेसने प्रॉफिट किंवा नुकसान भरपाई हा कॉन्सेप्ट काय आहे हा आपण बघून घेऊयात. तर मेसने प्रॉफिट देणे म्हणजे नुकसान भरपाई, घर मालकाला भाडेकरूने जर ते घर आपल्या ताब्यामध्ये चुकीच्या पद्धतीने किंवा गैर कायदेशीर पद्धतीने किंवा कोर्टाचा आदेश नसताना ताब्यात ठेवलं तर त्याच्या पोटी घरमालकाला जे जे काही नुकसान होतं ते भरून देण्याची जबाबदारी भाडेकरूची असते. आणि ते नुकसान किती द्यावं, ते कधीपासून कॅल्क्युलेट करावं हे ठरवण्याचा अधिकार दिवाणी न्यायालयाला असतो. अशा पद्धतीने एखाद्याने जर तुमच्या घरावर कब्जा केला असेल, जमिनीवर कब्जा केला असेल आणि त्याचा उपभोग घेत असेल तर तो ती व्यक्ती तुम्हाला, तुम्ही जर घरमालक असाल किंवा जमीन मालक असाल तर मेसने प्रॉफिट म्हणजे असा गैरकायदेशीर मिळवलेला नफा तुम्हाला देण्याची जबाबदारी कायद्याने त्याच्यावर टाकलेली असते आणि तोच हा सगळा खटला आहे. म्हणून सर्वोच्च न्यायालयाने या सेठी जे अपिलंट आहेत ते विरुद्ध इंगोले जे घरमालक यांच्या बाबत असलेले सगळे पेपर बघितले आणि खालच्या कोर्टाने म्हणजे ट्रायल कोर्टाने असं सांगितलं होतं की ज्या दिवशी घरमालक इंगोले यांनी सेठींच्या विरुद्ध त्यांनी घर सोडावं म्हणून इव्हिक्शनचा दावा लावला तेव्हापासून ते कॅल्क्युलेट करावं, तेव्हापासूनचं मेसने प्रॉफिट म्हणजे नुकसान भरपाई त्यांनी घरमालकाला द्यावी असं ट्रायल कोर्टाने सांगितलं होतं. परंतु सर्वोच्च न्यायालयाच्या अभय ओक आणि दुसरे जे न्यायाधीश होते त्यांनी मात्र, भुयान यांनी मात्र स्पष्टपणे ते नाकारलं. त्यांनी सांगितलं की सिव्हिल प्रोसिजर कोडच्या ऑर्डर ट्वेंटी आणि रूल ट्वेल्व वन सी नुसार आम्हाला जो अधिकार आहे तो अधिकार दिवाणी न्याय प्रक्रिया संहिता आम्हाला असं सांगते की अशा वेळेला घर मालकाला देण्याचं जे काही भाडं आहे किंवा नुकसान भरपाई आहे ती त्याची जी वेळ आहे ती ज्या दिवशी कोर्ट डिक्री देतं त्या दिवसापासून मोजली जावे आणि ज्या दिवशी कोर्टामध्ये दावा दाखल करतात तो दिवस अजिबात धरू नये. अशा रीतीने हा जो महत्वाचा जो मुद्दा आहे हा एकदा धसास लागलेला आहे. त्याच्यामुळे ट्रायल कोर्ट याच्या पुढे दिवाणी दाव्याच्या तारखेपासून भाडेकरूला घरमालकाला भाडं देण्यास बांधील नाही हा सर्वोच्च न्यायालयाने दिलेला महत्वाचा निर्णय आहे. आणि ज्या दिवशी दिवाणी न्यायालय, ट्रायल न्यायालय ज्या दिवशी डिक्री देतात त्याच दिवसापासून ज्या दिवशी भाडेकरू त्या घराचा कब्जा सोडतो तेवढेच दिवस त्याचं भाडं द्यायला बांधील आहे. म्हणजे एका महिन्याच्या आत जर भाडेकरूने सोडलं तर ते एका महिन्याचं भाडं घरमालकाला द्यावं लागतं, दोन महिने लागली तर दोनच महिन्याचं द्यावं लागतं. कारण विचार करा की कोर्टामध्ये जर एखादा माणूस गेला आणि दहा वर्ष जर दावा प्रलंबित असेल तर दहा वर्षाची नुकसान भरपाई म्हणून देणं हे चुकीचं आहे. जे भाडं आहे ते मिळू शकतं, परंतु नुकसान भरपाई पोटी जो असतो आकडा त्याला मेसने प्रॉफिट म्हणतात आणि तो मेसने प्रॉफिट देण्याची जबाबदारी भाडेकरूवर नाही. अशा रीतीने हा अतिशय महत्वाचा निर्णय सर्वोच्च न्यायालयाने देऊन हे तत्व आता निश्चित केलेलं आहे की घर मालकाला भाडेकरूकडून मिळणारा मेसने प्रॉफिट आहे किंवा नुकसान भरपाई आहे ती ज्या दिवशी दिवाणी न्यायालय डिक्री पास करतील ऑर्डर ट्वेंटी रूल ट्वेल्व नुसार त्या दिवसा म्हणजे डिक्रीच्या दिवसानुसारच त्याची कॅल्क्युलेशन्स होतील हे निश्चित झालेलं आहे. मला आशा आहे की आपल्याकडे देखील महाराष्ट्रामध्ये घरमालक आणि भाडेकरू यांच्याबद्दलचे अनेक जे खटले प्रलंबित आहेत त्यांच्यामध्ये हा न्याय जो निर्णय आहे हा अतिशय महत्वाची त्या निर्णया निर्णयापर्यंत पोहोचण्यासाठी खालच्या न्यायालयांना मदत करेल. तुमचा देखील असा एखादा खटला असेल तर त्यातला देखील हा फायदा होईल. अनेक जण मला कायम सांगत असतात की भाडे नियंत्रण कायद्यावर तुम्ही एखादा व्हिडिओ करा, म्हणून मी हा आपल्या भेटीसाठी हा व्हिडिओ केलाय. कसा वाटला तुम्हाला मला कॉमेंट बॉक्समध्ये सांगा, लाईकही करा आणि होय फॉरवर्ड करायलाही विसरू नका. तसंच ज्यांनी कोणी अजूनही हा माझा चॅनल सबस्क्राईब केला नाही त्यांना विनंती आहे की त्यांनी सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा आणि फॉरवर्डही करा. धन्यवाद. पुन्हा भेटूयात अशाच एखाद्या व्हिडिओबरोबर.